Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहादा नगरपालिकेत सतरा नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख असल्यानं प्रचंड प्रमाणात इच्छुक उमेदवारांची गर्दी उसळली होती. सकाळपासूनच उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे अर्ज सादर करण्यासाठी मोठी धावपळ केली. शेवटच्या क्षणापर्यंत नगरपरिषद कार्यालय गजबजलेले दिसले. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, बहुजन समाज पक्ष, जनता विकास आघाडी, A I M I M, Congress या प्रमुख पक्षांसह अनेक अपक्ष उमेदवारांनीही आज आपले अर्ज दाखल केले. विविध पक्षांचे कार्यकर्ते, समर्थक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित असल्यानं परिसरात उत्साह, जल्लोष आणि घोषणाबाजीमुळे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनीही आपल्या पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी हजेरी लावली. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह अधिक वाढल्याचं चित्र दिसून आले. निवडणूक प्रक्रियेच्या महत्त्वाच्या टप्प्याला आज मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाल्यानं आगामी निवडणुकीत चुरस वाढण्याची
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.